काय करायली?
धुणं धुवायले.
कसं धुयाली?
घुचुक घुचुक.
घुचुक घुचुक धुयाली का धपाक धपाक?
दपक दपक.
कोणाचं धुयाली?
तुझा.
काय धुयाली माझं?
शेता.
शर्ट धुयाली? अबो, कॅरेट कसं काय हलायली? भूत आहे. बघा मित्रांनो, कॅरेट मनानंच हलाय. तुला भे वाटत नाही का?
नाही.
नाही? कॅरेट बघ ना, मनानंच हलायले ना.
मला
भे वाटत नाही?
नाही.
मला वाटायला ना, ते बघ ना कॅरेट, ते बघ, ते मनानंच हलायले. काय ग त्याच्या खाली?
मांजर.
मांजर आहे? बापरे, मी म्हणालो भूतच आहे. कवाचं त्याच्या खाली बसले. ते बघ कसे हात काढायले, बघ बघ. बापो समृद्धी, मी पळून जाऊ का? मला भे वाटायले ग. बापरे. धुई धुई, चांगलं धुई माझं शर्ट. शर्ट चांगलं धुया. हो समृद्धी, क्लिअर आलं पाहिजे, स्वच्छ स्वच्छ धुयायचं. कोणता निरमा लावली? निरमा कोणता लावला? निरमा
निर्मा नाही लावला.
नाही लावला? साबण लावली?
साबण बी नाही.
साबण बी नाही लावली, नुसतंच आदळली का? आदळू नको माय, तसं घसाटत दिलं खराब होईल ना शर्ट माझं.